Udgir येथील दत्तनगर मादलापूर रोडवरील यशवंत प्राथमिक व आदित्य इंग्लिश स्कूलच्या स्कूल बसला ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने अपघात झाला आहे. या अपघातामध्ये शिवाजी महाविद्यालयात शिकणारी मादलापूर येथील प्रियंका व्यंकटराव बोईनवाड या महाविद्यालयीन युवतीचा जागीच मृत्यू झाला आहे. यावेळी गाडीमध्ये वीस ते बावीस विद्यार्थ्यांना किरकोळ जखमी जखमा झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस जमादार नामदेव सारोळे, चंद्रकांत कदम यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन घटनेची माहिती घेतली. या तरुणीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्यानुसार उदगीर शहर पोलिसात सदर घटनेसंदर्भात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती.